मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे म्हणून प्रभू येशू म्हणत आहे. कोण आहे? येशू आहे. मार्ग येशू आहे. प्रियजनो, मार्ग काय आहे आम्ही विचार करत नाही. मार्ग हा जीवनाचा मार्ग. मी कुठं जात आहो? कदाचित एका माणसाला आपण विचारलं कुठं चालणार आहे, तर मी पोंभुर्ण्याला चाललो असं म्हणेल. परंतु जीवनामध्ये मी कुठं चाललो, स्वर्गात चाललो किंवा नरकात चाललो किंवा कुठं चाललो हे आपण ठरवलं पाहिजे. आणि ते आम्हाला स्वर्गात नेणारा मार्ग फक्त येशूजवळ आहे. आपण निश्चय केलं पाहिजे की मला स्वर्गात जाणे आहे. येशू काय म्हणतो? मी मार्ग आहे, म्हणजे स्वर्गाचा मार्ग आहे. येशू म्हणत आहे मी सत्य आहे. प्रियजन हो, या जगामध्ये आम्हाला सत्य फक्त येशूमध्ये मिळते आणि त्यांना अनुसर कर अनुसरण करणारे सत्यामध्ये चालतात आणि ते सत्य आम्हाला अनंत जीवनाकडे नेते. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही सत्य ओळखलं पाहिजे. आणि येशू म्हणत आहे मी जीवन आहे. प्रियजनो, आम्ही जे जिवंत आहो ना, हे जीवन हे नष्ट होणारे जीवन आहे, परंतु जे जीवन येशू देणार आहे ते अनंत काळचं जीवन आहे. आणि म्हणून आपण त्या जीवनासाठी, अनंत काळच्या जीवनासाठी या जीवनामध्ये आम्ही प्रयत्न केले पाहिजे.